गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. माझ्या सकाळची सुरुवात तर झाली आहे आणि खूप सुंदर अशी सकाळची सुरुवात झाली आहे. तर बापाला प्रार्थना करते तुमच्याही सकाळची सुरुवात अशीच छान होऊ दे. तर चला, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं सकाळचं थोडंसं छोटंसं असं रुटीन शेअर करणार आहे, जे की मी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंतचं कसं असतं माझं रुटीन, काय काय करते मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला, स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करते. तर सकाळी सकाळी बघा, आता वेदांचे स्कूल साडेसात वाजता असतं. तर हे सगळे वेदांचे फ्रेंड्स आहे आणि हे सर्वजण एकाच व्हॅनमध्ये जात असतात. तर सकाळी साडेसात वाजता शार्प वेदांची व्हॅन येत असते. तर साडेसातपर्यंत मला वेदांचं टिफिन वगैरे सर्व काही रेडी करावं लागतं. आणि वेदांचे पप्पासुद्धा सकाळी साडेसात वाजताच घराच्या बाहेर निघत असतात, म्हणजे ड्युटीवर जाण्यासाठी निघत असतात. त्यामुळे मग सकाळची धावपळ इतकी असते, इतकी गडबड असते ना की बस साडेसातपर्यंत, म्हणजे सहा ते साडेसातपर्यंतचं मी शूट त्यामुळेच घेऊ शकत नाही किंवा सकाळचा टिफिन वगैरे काय केला आहे तो शेअर करू शकत नाही, कारण की खूप धावपळ असते आणि कॅमेरा वगैरे सेट करणं हे काही जमत नसतं. त्यामुळे मग सकाळी सकाळचं ते शूट काय मी घेतलेलंच नव्हतं. डायरेक्ट वेदांत स्कूलला निघाला तेव्हापासूनच मी शूट तुमच्यासोबत आता शेअर केलेलं आहे. सो मला आजच्या ह्या व्हिडिओमधून इतकंच सांगायचं आहे की बाहेर ज्या आपण काही घटना घडत आहे त्याची काळजी घ्या आणि मो मोबाईल नंबर वगैरे व्हॅनवाल्यांचा घेऊन ठेवा, हेच सांगायचं आहे. त्यानंतर वेदांत गेला की मी खालीच उतरलेली असते सोसायटीच्या. तर हा सोसायटीचा मागचा पोर्शन आहे. सो तिथे मग थोड्या वेळ ती अर्धा तास वॉक वगैरे करते. म्हणजे साडेसातला वेदांत गेला की आठ सव्वा आठपर्यंत फ्रेंडसोबत छानसा वॉक करत असते, कारण की हेल्थची काळजी पण घेणं तेवढंच गरजेचं आहे. पण पाहिजे तशी मी हेल्थची काळजी बिलकुल घेत नाही आहे. खूप वजन वाढत चाललं आहे माझं सध्या. सो माझा हाच विचार चालला आहे की आता महिनाभराचं चॅलेंज घ्यायचं आहे आणि थोडं तरी वजन कमी करायचं आहे. तर फेऱ्या मारता मारता, चक्कर मारता मारताच असा विचार केला की जे काही आमच्या सोसायटीमधलं सकाळ सकाळचं जे काही वातावरण असतं किंवा बाहेरचा परिसर आहे तो तुमच्यासोबत शेअर करावा आणि तुमचंही मन सकाळी सकाळी असं छानसं प्रसन्न करावं. तर हे बघा, हा माझा सोसायटीचा पार्किंगचा एरिया आहे, म्हणजे सोसायटीच्या खालचा एरिया आहे. तर तिथे तुम्ही बघू शकता की खूप छान असे नारळाचे झाडं वगैरे आहेत आणि हा आहे मेन एंट्रन्स आणि हे आहे ऑफिस. ऑफिस तर नाही म्हणता येणार याला, एक रूम आहे आणि तिथे छानसे असे कार्यक्रम केले जातात, छोटे छोटेसे वाढदिवस वगैरे जे काय असतील ते सेलिब्रेट केले जातात. तर ह्या सोसायटीत मी जेव्हा रूम रेंटने घ्यायला आले ना, तेव्हा मला ह्या नारळाच्या झाडांनीच इतकं मन मोहून घेतलं ना की घरामध्ये जेव्हा आपण राहतो आणि मग खाली सोसायटीच्या बाहेर जेव्हा मी खाली उतरते ना, तर इतकं प्रसन्न असं वाटत असतं ना की बस. तर थोड्या वेळ आम्ही इथे गप्पा वगैरे मारत बसत असतो, गप्पा करायला बसतो आणि त्यानंतर हे बघू शकता तुम्ही नारळाचे झाडं वगैरे, अतिशय सुंदर असं वातावरण असतं माझ्या सोसायटीमधलं. आणि मी माझ्या पूर्ण सोसायटीचा एकदा टूर तुम्हाला नक्की करवणार आहे, कशी सोसायटी आहे, काय आहे वगैरे ते सर्व. आणि हे बघा इथे समोर तुम्ही बघू शकता की मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड वगैरे पण खूप छान आहे. पण आता सध्या पाऊस खूप होत आहे ना, तर चिखल खूप झाल्यामुळे मुलं जास्त तिथे खेळत नाही. तर चला, असा होता माझ्या सोसायटीचा जो काही भाग होता तो शेअर करा असं वाटला सकाळी सकाळी, म्हणून तो केला मी तुमच्यासोबत. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आता साडेआठ होत आलेले आहे आणि मी आता निघालेली आहे घरी जाण्यासाठी. तर चला आता घरी आलेली आहे आणि हॉलमध्ये ना बाहेरच्या वातावरणामुळे थोडासा प्रकाश कमी पडतो, त्यामुळे मग लाईट लावलेली आहे. आणि आता हे बघा तुम्ही घरामध्ये सकाळी सकाळी इतका पसारा असतो ना माझ्या, टॉवेल कुठं असतो, सॉक्स कुठे असतात, हॉलमध्ये प्रचंड असा पसारा तर असतोच, पण मग किचनमध्ये पण माझा सकाळी सकाळी खूप असा पसारा असतो, कारण की बिलकुल वेळ मिळत नाही. मी सगळं काही वेदांत गेल्यानंतर सगळं काही किचन स्वच्छ आवरत असते. तर आज वेदांतच्या टिफिनमध्ये मी दिले आहे सोयाबीनची चटणी. तर अस्मिता ताई म्हणून माझ्या सबस्क्रायबर आहेत, खूप सपोर्ट करतात त्या मला. तर त्यांची खूप रिक्वेस्ट आहे की मला सोयाबीनची चटणीचा व्हिडिओ पूर्ण डिटेल व्हिडिओ हा शेअर करा. सो अस्मिता ताई सॉरी, आज नाही शेअर करू शकत ते, कारण की सकाळी सकाळी शूट घेणं आणि मुलाचं आवरणं हे खरंच पॉसिबल नाही आहे. सो मी याचा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे, तर आत्तापुरतं सॉरी. त्यानंतर आम्ही हॉलमध्ये झोपत असतो ना, तर मग सकाळीच जे काही अंथरूण आहे ते थोडंफार मिस्टर मला सकाळी सकाळी मदत करतात. सकाळी त्यांना वेळ असला तर मग गादी वगैरे जरा जड असते, त्यामुळे ते सगळं काही उचलून घेऊन जातात. पण मग हॉलमध्ये जो बाकीचा पसारा आहे तो मग मी हॉलची साफसफाई करण्यापासूनची सुरुवात करत असते. तर चला आता हॉलमधलं सगळं काही पसारा आवरून घेते. आणि मला खूप दिवस झाले तुमच्यासोबत अशा पद्धतीचा माझा जो काही व्हिडिओ आहे तो शेअर करायचा होता. आणि क्लिनिंगच्या बाबतीत किंवा मग माझ्या डेली रुटीनच्या बाबतीतचे व्हिडिओ खूप दिवस झाले घेऊनच आलेले नव्हते. बाहेरचेच सगळे व्हिडिओ होते, कुठं कुठं फिरायला गेले, देवदर्शनाला गेले, परत वेदांचं शूटिंग चालू होतं त्यामध्ये पण बिझी होते, मग तिकडचे काही शूट्स घेतले होते. सो मला तुमच्यासोबत क्लिनिंगचा व्हिडिओ हा काही शूट म्हणजे शेअर करायला मिळालाच नाही. पण आज वेळात वेळ काढून म्हटलं नको, आज क्लिनिंगचा व्हिडिओ हा शेअर केलाच पाहिजे. तर हा जो माझा समोरचा टेबल आहे त्यावरच्या ज्या काही वस्तू आहेत त्या दोन दिवसाआड वगैरे छान पुसून घेत असते, कारण की जरी पावसाळा चालू आहे ना तरी प्रचंड धूळ ही येतच असते. त्यामुळे मग याच्यावरती ओला कपडा वगैरे फिरवून मी दोन ते तीन दिवसाआड हा टेबल स्वच्छ असा पुसून घेत असते. फ्रेंड्स, मला असं मनामध्ये विचार येतोय की यूट्यूब बंद करू की काय करू, म्हणजे असं यू डिमोटिवेट व्हायला होतं आहे, कारण की काय होतं आहे ना की भरपूरसे असे मी व्हिडिओ घेऊन येत आहे, काहीतरी वेगवेगळे कंटेंट तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे, पण मला पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत नाही आहे, व्ह्यूज माझे वाढत नाही आहे, सबस्क्रायबर पण सध्या म्हणजे हजार सबस्क्रायबर तर गेन केले मी, त्याचं ते कसे केले काय केले याचा तर व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणारच आहे. सबस्क्राईब हजार सबस्क्रायबर वाढवताना मी कोणत्या चुका केल्या काय केल्या त्या तुम्ही करू नका, याच्या रिलेटेड मी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणारच आहे. पण तत्पूर्वी प्लीज मला खूप डिमोटिवेट व्हायला होतं आहे, सो मला प्लीज तुम्ही हेल्प करा किंवा मग थोडासा रिस्पॉन्स करा माझ्या व्हिडिओन्सला आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर चला, हा माझा आहे बेडरूमचा पोर्शन आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे की बेडरूममध्ये मी बेड लावलेला नाही आहे, कारण की माझा बेडरूमचा जो एरिया तो खूप छोटा आहे आणि आता इथला आवरलेला आहे. आणि मी आता आलेली आहे किचनकडे. सो किचनकडे आल्यानंतर ही रात्रीची जी काही भांडी वगैरे आहे ती सकाळी सकाळी आधी लावून घेते आणि मी रात्री झोपण्याआधीच किचन सगळं स्वच्छ करून घेत असते, भांडी पण घासून घेत असते. त्यामुळे काय होतं, सकाळी मला जास्त धावपळ माझी होत नाही. म्हणजे भांडी घासून वगैरे मग स्वयंपाकाला लागायचं म्हटलं ना की खूप उशीर होऊन जातो. आणि सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण रात्री किचन स्वच्छ करतो आणि मग सकाळी जेव्हा उठतो ना तेव्हा ते प्रसन्न किचन बघायला पण छान वाटते. तर मी तुमच्यासोबत माझं नाईटचं रुटीनसुद्धा शेअर करणार आहे. तर तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आव आवडतील ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला आता ही बघा सकाळचीच इतकी भांडी निघालेली आहे ना की बस, सकाळची स्वयंपाकाची कोणी म्हणेल का चहा पाण्याची वगैरेच भांडी, भांडे म्हटले ना खूप अशी भांडी निघतात, त्यांना काही सीमाच नसते असं असतं नाही का. सिंक आत्ता रिकामं केलं की आत्ता सिंक असं भरून जातं. आणि आता तुम्ही तुम्हाला सांगते मी हे भांडी वगैरे आता जरी घासून घेते, किचन जरी स्वच्छ असं मस्त करून घेते, पण तुम्हाला सांगते तो फक्त दोनपर्यंत, दोन नंतर पुन्हा या किचनमध्ये म्हणजे पसारा होणार आहे आणि किचन थोडासा खराब होणार आहे. त्याचं कारण असं की सकाळची जे काही मी स्वयंपाक वगैरे बनवलेला असतो तोच स्वयंपाक किंवा जेवण किंवा ती भाजी मी वेदांतला पुन्हा देत नसते. वेदांत तीन वाजेपर्यंत येतो, तर अडीच तीनपर्यंत येतो, त्यानंतर मग वेदांतला मी पुन्हा दुसरी भाजी वगैरे करून देत असते. मग त्याचे टिफिन, त्याचे जेवणाचे जे काही भांडी वगैरे असतात, ताटं वगैरे, ते पुन्हा किचन आपलं सिंकने <laughs> भरून जात असतं. तर चला आता इथे भांडी वगैरे घासून झालेली आहे आणि जो नळ वगैरे आहे तो पण चांगला स्वच्छ करून घेते. आणि हा पोर्शन आहे ना पावसामुळे थोडासा चिकट चिकट होत असतो. आपण किती पण धुवा किती पण पुसा पण आहे ना जरा जरी पाणी थोडंसं राहिलं ना पावसाच्या दिवसांमध्ये तर तिथं असा चिकटपणा येत असतो. तर डेली इथल्या सिंकची वगैरे साफसफाई मी करत असते. आणि माझं सगळ्यात आवडतीचं काम म्हणजे गॅस पुसणं.
मला गॅस धुवायला इतका आवडतो, इतका आवडतो, पुसायला पण इतका आवडतो. जे गॅस जेवढा चकाचक असा छानसा चमकदार दिसतो ना, तेवढं मला स्वयंपाक करायला ना खूप मूड येत असतो. पण झालं काय माहिती का, मी ना मा तुम्ही माझ्या या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असणार आहे क्लिनिंगचे जे पण काही व्हिडिओ आहे, तर मी ना इतकं भरमसाठ मगच्या मग भरून पाणी टाकायची ना गॅसवरती. पण आत्ता मागच्या महिन्यामध्ये माझ्या गॅसने काढलं आहे काम. माझं जे बर्नर आहे गॅसचं, गॅसचं जे बर्नर आहे ना, तर ते खूप कमी आच येत होती त्याच्यामधून. त्याच्यामुळे मी आता काय करते, गॅस आहे ना फक्त ओल्या कपड्याने पुसून घेत असते, साबण लावून घेते आधी आणि ओल्या कपड्याने पुसत असते. तर मी गॅस जास्त आता पाणी टाकून काही बाबा धुवत नाही, कारण की काय गॅसचं काम आहे आणि तेच मेन किचनमधलं सगळ्यात महत्त्वाचं वस्तू तर तीच आहे. ती खराब झाली ना तर खूप डोक्याला ताण होऊन जातो, हो की नाही. तर किचन वगैरे साफ करून घेतला आणि आता आले आहे हॉलमध्ये. सकाळचं जे काही घर झाडायचं होतं, पार्सल वगैरे ते घर झाडायचं राहिलेलं आहे आणि दोन ते तीन दिवसाआड मी हे सोफे सरकवून व्यवस्थित सगळं स्वच्छ असं झाडून घेत असते. आणि मी सकाळच्या वेळेस आहे ना पहिल्यांदा बेडरूम, किचन आणि मग हॉल असं झाडत येत असते, कारण की जी काही आपली रात्रीची निगेटिव्हिटी साचलेली असते, नकारात्मकता जी साचलेली असते ती सगळी काही आपण कचऱ्याद्वारे बाहेर काढून देऊ श दे देत असतो. त्यामुळे मग मी हा रूल नेहमी फॉलो करत असते की सकाळी माझं जी झाडलोट असते ती आतून बाहेर असते आणि संध्याकाळची जी आहे ती बाहेरून आतमध्ये असते. कारण संध्याकाळी कसं लक्ष्मी यायचा टाईम झालेला असतो, तर मग दिवाबत्तीच्या आधी शक्यतो मी घर झाडण्याचा प्रयत्न करते, पण मग ते घर मी हॉलमधून तर गॅलरीमध्ये झाड झाडलोट करत असते. तर चला की सगळं झाडलोट वगैरे तिन्ही रूम माझे सगळे झाडून वगैरे झालेले आहे. आणि आता तुम्ही इथे म्हणाल की मीठ का टाकतीये ना लादी पुसायच्या पाण्यामध्ये, तर तुम्ही आवर्जून मीठ मिठाचा वापर करत जा. फिनाईल तर मी वापरतच असते, सनीचं फिनाईल मी वापरत असते. खूप छान असं फिनाईल आहे, स्ट्रॉंग स्मेल असतो याचा आणि यामुळे ना क मुंग्या वगैरे माशा वगैरे होत नाही. तर चला आता मिठाचं सांगते, मीठ टाकून लादी मी का पुसत असते, कारण की मीठ हे नकारात्मकता जी आहे ते दूर करण्याचं चांगलं साधन आहे किंवा चांगला पदार्थ आहे. सो मी तो टाकत असते. आणि सायंटिफिक रिझन म्हणजे तेच की किडे मुंग्या वगैरे आपल्या होत नसता, त्यामुळे नेहमी मीठ टाकून लादी ही पुसत चला. मी तर टाकत असते, शक्यतो तुम्ही जाड मिठाचा वापर केला तरीही चालेल. तर आता इथे तुम्ही बघू शकता दीड वाजलेला आहे आणि मी सगळं बारीक सारीक कामं तर शूट काही घेत बसलेली नाही आहे. मधल्या वेळामध्ये माझं धुणं, कपडे, परत कपडे धुवून झालेली आहे आणि देवपूजा वगैरे सगळं काही माझं झालेलं आहे. आणि आता माझं तुम्ही किचन सॉरी हॉल आणि किचन बघू शकता, अतिशय स्वच्छ असा झालेला आहे आणि देवपूजा माझी सगळी काही झालेली आहे. तर असं असतं माझं रुटीन म्हणजे दीड वाजेपर्यंतचं. आणि देवपूजेचा जो काही ब्लॉग आहे, सॉरी शूट आहे, मी ते कधीच शेअर करत नसते, कारण की तो पार्ट माझा फक्त पर्सनल असतो, त्या देवासाठीच मी तो वेळ देत असते. सो आता बघा तुम्ही बघितलं दीड वाजेपर्यंत माझं सगळं काही काम आवरून झालं आणि दीड ते अडीचपर्यंत जो काही मला वेळ मिळतो मधला एक तास वेदांत येईपर्यंतचं, तर मग माझं मी तेव्हा यूट्यूबचं काम करत असते. एडिटिंगचं वगैरे काम एका तासामध्ये जेवढं होईल तेवढं, जसं टाईम मिळेल तसं मी ते काम करायला बसत असते. सो असा होता माझा आजचा ब्लॉग. कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि प्लीज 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 सबस्क्राईब करा चॅनलला. मी छानसे असे तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन येत असते. तर चला, स्वामींचे नाव घेऊन आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते, कारण की एडिटिंग खूप बाकी आहे, खूप वर्कलोड आहे. सो भेटूया आपण छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth.